नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळा पदभरती जाहिरात पाहणार आहोत. महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळ चंद्रपूर, पॅरामाऊंट कॉन्व्हेंट हायस्कूल, नेताजी चौक, बाबूपेठ, चंद्रपूर. मित्रांनो, ही जाहिरात चंद्रपूर जिल्ह्यातील आहे. शाळेचे नाव दिले आहे पॅरामाऊंट कॉन्व्हेंट हायस्कूल आणि ॲड्रेस दिला आहे. कॉन्टॅक्ट नंबर पहिला भ्रमणध्वनी क्रमांक nine two seven three five three eight one three one, दुसरा भ्रमणध्वनी क्रमांक eight zero double five four double zero nine seven four आणि तिसऱ्या क्रमांकाचा भ्रमणध्वनी क्रमांक आहे nine eight double zero double zero six three one four. Wanted पाहिजेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. सब्जेक्ट ऑब्लिक पोस्ट, पदाचे नाव office clerk, qualification B oblique B Tech oblique graduate oblique post graduate ही शैक्षणिक पात्रता आहे ऑफिस क्लर्क या पदासाठी. रिक्वायर पदसंख्या एकूण तीन जागा. त्यानंतरचे पद आहे accountant section clerk, qualification B oblique B Tech oblique graduate oblique post graduate, एकूण तीन जागा भरण्यात येत. त्यानंतरचे पद आहे डाटा एंट्री ऑपरेटर, शैक्षणिक पात्रता B oblique B Tech oblique graduate oblique post graduate, एकूण तीन जागा. त्यानंतर आहे विषय मॅथ्स, गणित विषयाची जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता B S C P C M चालेल किंवा M S C maths physics, B Ed oblique B, एकूण तीन जागा. त्यानंतरचे पद आहे कॉम्प्युटर टीचर, पदाचे नाव computer teacher, qualification B C S computer science oblique P G D C C M oblique M C M, एकूण तीन जागा. त्यानंतरचे पद आहे pre primary teacher, qualification B any branch, कुठल्याही शाखेमध्ये B oblique M A oblique M S C oblique B S C, एकूण पाच जागा भरण्यात येत आहे प्री प्रायमरी टीचर. त्यानंतरचे पद आहे P T I male, physical training instructor male, पुरुषांमधून जागा भरण्यात येत आहे. Qualification M P Ed oblique B P Ed, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर शेवटचे पद आहे लायब्ररियन, ग्रंथपाल, शैक्षणिक पात्रता M Lib oblique B Lib, एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना नोट, मुद्दा क्रमांक एक, preference will be given to B candidates and experience holders. तर या ठिकाणी बी उमेदवारांना, बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल आणि अनुभवी उमेदवारांना. मुद्दा क्रमांक दोन, सॅलरी ॲज पर एलिजिबिलिटी, पात्रतेनुसार या ठिकाणी मानधन पगार दिल्या जाणार आहे. मुद्दा क्रमांक तीन, mail your resume before thirteen November two thousand twenty five at Paramount Convent at the rate Rediffmail dot com. तर या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर उमेदवारांना आपला रिझ्यूम तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या आधी पाठवायचा आहे. मुद्दा क्रमांक चार, direct interview on fifteen November two thousand twenty five during ten A M to P M at Paramount Convent High School. आणि या ठिकाणी सरळ थेट मुलाखत घेतली जाणार आहे, प्रत्यक्ष मुलाखत पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आणि वेळ दिला आहे सकाळी दहा वाजेपासून दुपारचे दोन वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे at Paramount Convent High School. Paramount Convent हायस्कूलमध्ये मुलाखत घेतली जाणार आहे दिलेल्या तारखेला आणि दिलेल्या वेळेत. जाहिरात क्रमांक दोन, Saint Joseph's Convent Girls High School and Junior College, Nagpur. मित्रांनो, ही जाहिरात Saint Joseph Convent Girls High School आणि ज्युनियर कॉलेज, नागपूर येथील आहे. ईमेल I D दिला आहे आणि फोन नंबर आहे zero seven one two dash two five two five four three zero. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. पोस्ट पदाचे नाव एक, शिक्षण सेवक, क्लिअर वेकन्सी. शिक्षण सेवक पदभरती करण्यात येत आहे, क्लिअर वेकन्सी आहे. Number of post one post, एक जागा भरण्यात येत आहे. इन ज्युनियर कॉलेज, एक जागा ज्युनियर कॉलेजमध्ये भरण्यात येत आहे शिक्षण सेवक या पदाची. Qualification M S C Maths B Ed, गणित विषयाची जागा भरण्यात येत आहे या ठिकाणी शिक्षण सेवक म्हणून. इन्फॉर्मेशन सूचना: Only lady candidates fluent in English need to apply. केवळ या ठिकाणी महिला उमेदवार, ज्यांच्या इंग्रि इंग्रजीवर प्रभुत्व आहे, अशा महिला उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज करायचे आहे किंवा अर्ज करू शकतात. ज्यांचे इंग्रजी विषयावर कौशल्य आहे, प्रभुत्व आहे किंवा संवाद साधण्याची उत्तम कला आहे, अशा महिला उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज सादर करायचे आहे. Kindly meet the Head Mistress, Saint Joseph Convent Girls High School and Junior College, Kingsway, Nagpur on twenty fifth November two thousand twenty five between eight A M to ten thirty A M with original qualification certificates and its attested photocopies. तर उमेदवारांना या ठिकाणी सूचना आहे, जे कोणी उमेदवार इच्छुक आहे अशा उमेदवारांनी दिलेल्या तारखेला पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला वेळ दिली आहे सकाळी आठ वाजेपासून साडेदहा वाजेपर्यंत. कॉले ॲड्रेस दिला आहे Saint Joseph Convent Girls High School and Junior College, Kingsway, Nagpur. दिलेली तारीख आहे आणि वेळ आहे. उमेदवारांनी, महिला उमेदवारांनी आपले ओरिजिनल मूळ कागदपत्र, प्रमाणपत्रे शैक्षणिक आणि त्याचबरोबर शैक्षणिक मूळ कागदपत्राच्या अटेस्टेड फोटोकॉपीजसुद्धा सोबत ठेवायच्या आहे. Headmistress, Saint Joseph's Convent Girls High School and Junior College, Nagpur. जाहिरात क्रमांक तीन पाहिजेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव वर्कशॉप सुपरवायझर, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव मेकॅनिक्स, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव हेल्पर, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक चार, पदाचे नाव कॅशियर, कॅशियर या पदाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक पाच, पदाचे नाव अकाउंटंट, अकाउंटंट या पदाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक सहा, पदाचे नाव बँक ऑफिसर, या बँक ऑफिस एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक सात सेल्स एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. संपर्क साई होंडा बार्शी संपर्क क्रमांक eight two three double seven six double one seven eight आणि दुसरा भ्रमणध्वनी क्रमांक eight double four six double two three nine double zero. क्रमांक तीन पाहिजेत पोखरणा ज्वेलर्सच्या सर्जेपुरा व सत्या कॉलनी शाखेसाठी. या ठिकाणी मित्रांनो, या दिलेल्या शाखेसाठी पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. पद किंवा पदाचे नाव अकाउंटंट. पगार आहे अकाउंटंट या पदासाठी पंचवीस ते तीस हजार. जागा तीन जागा अकाउंटंट या पदाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे कॅशियर. पगार आहे कॅशियर या पदासाठी वीस हजार ते पंचवीस हजार. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव सेल्समन. पगार आहे सेल्समनसाठी वीस हजार प्लस इन्सेंटिव्ह. एकूण दहा जागा भरण्यात येत आहे सेल्समॅन या पदाच्या. त्यानंतरचे पद आहे ऑफिस बॉय. पगार आहे तेरा ते पंधरा हजार. तेरा हजार ते पंधरा हजार ऑफिस बॉयकरता पगार आहे. ऑफिस बॉय या पदाच्या एकूण चार जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना अनुभवींना प्राधान्य. इच्छुकांनी दहा दिवसांच्या आत अर्जासह खालील पत्त्यावर समक्ष भेटावे. तर या ठिकाणी मित्रांनो, पोखरणा ज्वेलर्स या ठिकाणी जी भर भरती करण्यात येत आहे, या पोखरणा ज्वेलर्समध्ये अनुभवींना प्राधान्य देण्यात येईल. इच्छुक जे कोणी उमेदवार आहे, इच्छुकांनी दहा दिवसांच्या आत अर्जासह खाली दिलेल्या पत्त्यावर स्वतः समक्ष प्रत्यक्ष भेटायचे आहे. पत्ता आहे साईदीप टावर, सबलोक पेट्रोल पंप शेजारी, सर्जेपुरा, अहिल्यानगर. कृष्णरत्न tower, Satya colony, station road, Ahilyanagar. जाहिरात क्रमांक पाच पाहिजेत. पदाचे नाव असिस्टंट मॅनेजर. एक जागा भरण्यात येत आहे. पुरुष. असिस्टंट मॅनेजर या पदाची पुरुषांमधून एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता आहे असिस्टंट मॅनेजर या पदाकरिता बी कॉम चालेल किंवा एम कॉम चालेल किंवा बी बी ए किंवा एम बी ए ही शैक्षणिक पात्रता आहे असिस्टंट मॅनेजर या पदासाठी. त्याचबरोबर शैक्षणिक पात्रतेबरोबर संगणकीय ज्ञान आवश्यक, कॉम्प्युटरचे नॉलेज आवश्यक आहे आणि अनुभव असल्यास प्राधान्य. अनुभव, असिस्टंट मॅनेजर या पदाचा अनुभव जर असेल तर अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतरचे पद आहे, पदाचे नाव क्लार्क. एक जागा भरण्यात येत आहे पुरुषामधून. शैक्षणिक पात्रता बी कॉम चालेल किंवा एम कॉम चालेल किंवा बी बी ए. संगणकीय ज्ञान आवश्यक, computer knowledge important, essential. Clerk कामाचा अनुभव असल्यास प्राधान्य. इच्छुकांनी संस्था कार्यालयात लेखी अर्जासह कागदपत्र शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जमा करावे. इन्फॉर्मेशन सूचना संपर्क महेश नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, संगमनेर, अशोक चौक, संगमनेर four double two six zero five, जिल्हा अहिल्यानगर. Phone number zero two four two five dash double two zero triple seven. Email I D दिला आहे.